मनसे सैनिकांचा जल्लोष, मोडनिंबमध्ये पेढे वाटून शासन निर्णयाचं स्वागत. मराठी भाषेला अभिजात भाषेचा दर्जा मिळावा याकरिता महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे अध्यक्ष राज ठाकरे यांनी वेळोवेळी आपल्या भाषणातून मागणी केलेली होती. अखेर केंद्र सरकारच्या केंद्रीय मंत्रिमंडळाने मराठी भाषेला अभिजात भाषेचा दर्जा देण्यासाठी संसदेत विधेयक मंजूर करून मराठी भाषेला अभिजात भाषेचा दर्जा दिलेला आहे. हा खरा महाराष्ट्राच्या दृष्टीने ऐतिहासिक दिवस मानला जात आहे. महाराष्ट्र नवनिर्माण सेनेकडून या निर्णयाचं मोठ्या उत्साहात स्वागत करण्यात येत असून माढा तालुक्यात मोडनिंब येथे महाराष्ट्र नवनिर्माण सेनेकडून मराठी भाषेला अभिजात भाषेचा दर्जा मिळाल्याबद्दल फटाके फोडून व पेढे वाटून आनंदोत्सव साजरा करण्यात आला. यावेळी मनसेचे जिल्हाध्यक्ष प्रशांत गिड्डे, महाराष्ट्र नवनिर्माण विद्यार्थी सेनेचे जिल्हाध्यक्ष राहुल राज सुर्वे, माधव सुर्वे, नंदकुमार लादे, विठ्ठल गिड्डे, सूरज जाडकर यांच्यासह असंख्य पदाधिकारी व कार्यकर्ते उपस्थित होते.
अभिजात दर्जा मिळावा आणि ती काल सरकारनं मान्य केली आणि आपल्या महाराष्ट्रातल्या मराठी जातीला अभिजात दर्जा दिला, त्याबद्दल आम्ही सरकारचे अभिनंदन करतो. आणि जे अजून राजसाहेबांच्या मागण्या आहेत की महाराष्ट्रातले गडकिल्ल्यांचे सुरू संवर्धन करण्यासाठी त्यांना निधी द्या, ही पण लवकरात लवकर मागणी मान्य व्हावी यासाठी मी त्यांना आज आपल्या जो नवरात्रीचा उत्सव चालू आहे त्या उत्सवाच्या माध्यमातून आई भवानीला साकडं घालतो की ह्या नवरात्रीमध्ये दिवाळीच्या अगोदर ह्या सरकारनं छत्रपती शिवरायांचे गडकिल्ले संवर्धन करण्याची सुबुद्धी नरेंद्र मोदी यांना देवो आणि करोडो रुपयाचा निधी या राज्य आपल्या महाराष्ट्रातल्या गडकिल्ल्याच्या संवर्धनासाठी मिळो ही विनंती करतो. पुन्हा एकदा या सरकारचं राजसाहेबांच्या मागणीचं यश आल्याबद्दल त्यांचं अभिनंदन करतो. सन्माननीय राजसाहेब ठाकरेंचा, महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचा.